मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी झाले. त्यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्याने मराठा समाजामध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. सगेसोयऱ्यांनाही आरक्षण देण्याबाबतची अधिसूचना सरकारने काढली आहे. त्यामुळेच जरांगे यांनी समाधान व्यक्त केलं आहे. पण नव्या अधिसूचनेनुसार सगळ्या सोयऱ्यांना एक तरी सर्टिफिकेट मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असेही त्यांनी स्पष्ट केले. तर जरांगे यांनी एका मुद्द्यावरून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. परिणामी येणाऱ्या काळात फडणवीस विरुद्ध जरांगे असा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. आंतरवाली सराटीसह राज्यात मराठा तरुणांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेणार असल्याचे आश्वासन सरकारने दिल्याचे तुम्ही म्हणता, पण सरसकट गुन्हे मागे घेणार नाही, असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यावर तुमचं मत काय आहे, असा सवाल मनोज जरांगे यांना करण्यात आला. त्यावर क्षणाचाही विलंब न लावता मग हे आंदोलन सुरू राहणार आणि आंदोलन मागे घेतले जाणार नाही, आमचा दणका सुरूच राहील, असा इशाराच जरांगे पाटील यांनी फडणवीसांना दिला.